मानगुटीवर बसलेले आहेत. आम समाजाच्या नागरिकांच्या हे सत्ताधारी विरोधक जे कोण राजकारणात असतील, आमदार, खासदार, मंत्री, त्यांचे बगलबच्चे, गुंड प्रवृत्तीचे बगलबच्चे यांनी आम समाजातील नागरिकांना पारतंत्र्यात ढकललेलं आहे. इंग्रजाच्या जुलमी पारतंत्र्यापेक्षाही आत्ताचं पारतंत्र्य जास्त जुलमी आहे असं आम समाजाची खात्री झालेली आहे. कारण आम समाजातला नागरिक अंडर प्रेशर जगत आहे, तो बाहेर काढणं गरजेचं, गुलामगिरी जगत आहे, त्याला बाहेर काढणं आवश्यक आहे. आणि तो बाहेर याच्यासाठी येत नाही की ह्या राजकीय नेत्याच्या दबावात प्रशासन पण काम करतं आणि पोलीस पण काम करतात. यांच्या एखाद्या फोनशिवाय ह्या लोकांचा, प्रशासनातील अधिकाऱ्यांचा निर्णय होत नाही आणि त्यांचा फोन आल्यावर मात्र त्यांच्या फोनप्रमाणे निर्णय होतो. त्यामुळे आम समाजाच्या नागरिकाला न्याय मिळणं अवघड झालेलं आहे. कितीही पत्रव्यवहार केले, कोणाला याच्या वरिष्ठाला करा, त्याला करा, परंतु ह्या राजकीय नेत्यांच्या सल्ल्याशिवाय, इशाऱ्याशिवाय काही काम होत नाही. म्हणजे आम समाजातला नागरिक भरला चालला आहे आणि दबावाचा आहे. शहराच्या गल्ली गल्लीपासून तर थेट गावागावात, गल्ली बोळात, थेट वाड्या वस्त्यापर्यंतचा नागरिक हा अंडर प्रेशरच जगत आहे. कारण प्रशासन अंडर प्रेशर आहे, त्याचा फायदा घेऊन हे लोक आम समाजातल्या नागरिकावर प्रेशर आणतात आणि निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा फक्त आणि फक्त दबावात राजकारण केलं जातं आणि मतदारांचे दबावात मतदान घेतलं जातं. म्हणजे आता जे चालू आहे सोशल मीडियावर की संजय नावाचे कोणीतरी आमदार, मंत्री, खासदार असतील, त्यांच्या नावाचा मोठा गवगवा चालला आहे. आम्ही त्यांच्या विचार करत नाही, परंतु त्यांना 288 आमदाराचे प्रतिनिधी आणि 48 खासदारांचे प्रतिनिधी समजून समाजाला समजून सांगत आहोत. ते दोन तीनच लोक नव्हे, हे यांच्यापैकी 90% लोक असे असतील आणि ह्या लोकांना बाहेर सत्तेबाहेर करावं लागणार आहे, तरच आम समाजातील नागरिक हा स्वातंत्र्याची फळं चाखू शकेल. हे चॅलेंज आहे. सैनिक समाज पार्टीने हे चॅलेंज स्वीकारलेलं आहे. त्याच्या चॅलेंजसाठी महाराष्ट्रातील 13 करोड जनता आणि देशभरातील 140 करोड जनता सैनिक समाज पार्टीच्या ह्या बौद्धिक आंदोलनाला जोडत चालली आहे. त्यामुळे अशक्य काहीच नाही, nothing is impossible. सैनिक समाज पार्टी हे करून दाखवणारच आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने या बौद्धिक आंदोलनाला स्वातंत्र्याची दुसरी लढाई असं नाव दिलेलं आहे आणि त्यासाठी या समाजातील सज्जन नागरिकांनी, सुशिक्षित नागरिकांनी सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजी बरोबर यावे असं आवाहन करण्यात येत आहे. तरच आपल्याला स्वातंत्र्याची खरी फळे चाखायला मिळणार आहे, हे सुशिक्षित नागरिकांच्या ध्यानात येत आहे आणि त्यांनी या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये येण्याचं कबूल केलं आहे. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद.
भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. जय श्रीराम.